ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
परभणी येथे झालेल्या संविधानाची विटंबना व सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस न्यायालयीन कोठडीत झालेली हत्या तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा केलेला अवमान याच्या निषेधार्थ नवी मुंबई युवक संघर्ष समितीच्या माध्यमातून आज ऐरोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सेक्टर पंधरा येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाचे आयोजन करण्यात आले होते. या उपोषणास विविध पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी व नेते मंडळी यांनी उपस्थिती दर्शवली. तसेच मोठ्या संख्येने विविध समाजातील आंबेडकरी अनुयायी व भीमसैनिकांनी या उपोषणात सहभागी होऊन निषेध करत या उपोषणास पाठिंबा दर्शविला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
पहिलं तर मी ना अमित शहा यांचा जाहीर निषेध करत आहे. त्यांनी बाबासाहेबांबद्दल जे वक्तव्य वा- केलेलं आहे ते खरंच चुकीचं आहे. बाबासाहेब हे संविधानाचे निर्माते आहेत. त्यांच्यामुळे संविधान आज आपल्यासारख्यांना स- भारतीयांना मिळालेलं आहे. ते सर्वधर्मीय आहे. सर्व धर्मांना एकत्र करून संविधानाचा त्यांनी निर्माण केलेला आहे आणि ते सगळ्यांसाठी आहे. ते का फक्त एका जातीपुरतं मर्यादित नाही. आणि त्या संविधानाचा त्यांनी अपमान केलेला आहे. सगळ्यात मोठी निंदनीय गोष्ट आहे. मी त्यांचा निषेध करत आहे. आणि तस तसेच परभणी येथे झालेले सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू जो कस्टडियल डेथ झालेला आहे त्याचाही आम्ही निषेध करत आहोत की एक अ, समाज बांधव जेव्हा संविधानाच्या विरोधामध्ये बोलतायत तर त्यांना असं त्यांची हत्या करण्यात येत आहे, ही खूप मोठी निंदनीय गोष्ट आहे. त्यामुळे त्यामुळे भाजप सरकारचा मी निषेध करत आहे.
ठिकाणी नवी मुंबई युवा संघर्ष समितीच्या माध्यमातून जे परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाली, त्यानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचे जे संविधानप्रेमी बांधव आहेत त्यांची हत्या घडवून आणण्यात आली. तेच होत नाही तर या देशाची कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे असे देशाचे गृहमंत्री यांनी वारंवार आंबेडकर आंबेडकर का म्हणता अशा पद्धतीचे जे द्वेषपूर्ण जे वक्तव्य संसदेमध्ये केलं, अशा घटना वारंवार घडत आहेत. त्यांच्या अनेक नेत्यांनी वारंवार संविधान बदलण्याची भाषा केली आणि आमच्या लोकांवरती अन्याय करण्याचा जो प्रयत्न वारंवार या शासनाच्या माध्यमातून सुरू आहे, त्याच्या विरोधामध्ये नवी मुंबई युवा संघर्ष समितीच्या माध्यमातून आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी करत आहोत.
तुमचं पुढचं पाऊल काय असेल ह्याच्यात? म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही लढा द्याल?
नक नक्कीच नवी मुंबई युवा संघर्ष समिती, मी आता जसं म्हटलं की ह्या समितीच्या नावामध्येच संघर्ष आहे.
त्यामुळे संविधानाने आम्हाला अनेक मार्ग मोकळे केलेले आहेत आणि त्या प्रत्येक मार्गाचा अवलंब नवी मुंबई युवा संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आम्ही इथेच थांबणार नाही आहोत. आम्ही सुरुवात ही गांधीजींच्या मार्गाने केलेली आहे, शांततेच्या मार्गाने केलेली आहे, अहिंसेच्या मार्गाने केलेली आहे, जो बुद्धांचाही संदेश होता. परंतु बुद्धांनी हेही सांगितलेलं आहे की शेवटी मध्यम मार्गसुद्धा आम्हाला अवलंबावा लागेल आणि भविष्यामध्ये जर हे शासन आणि हे विकृत मानसिकतेची जी पिलावळ बसलेली आहे सत्तेमध्ये आणि ही नाजायज सत्ता घेऊन बसलेली आहे, ई व्ही एमचा स्कॅम करून ही सत्ता बसलेली आहे, त्यामुळे अशा लोकांना यांना जन्मत नाही आहे समाजामध्ये. कारण की कुठलाही व्यक्ती जर तुम्ही रस्त्यावरती फिरलात तर तो कुठलाही व्यक्ती एकामेकाबद्दल द्वेष पसरवण्याचं काम करत नाही. आज जर रोडवरती एखाद्याचं ॲक्सिडेंट झालं तर आपण त्याला त्याची जात, त्याचा धर्म, त्याचा पक्ष, त्याचा पंथ, त्याचा विचार हे विचारत नाही, तर आपण माणुसकी म्हणून त्याला हात देण्यासाठी पुढे जातो. त्यामुळे भारतातील जन जनता ही खूप सुज्ञ आहे आणि सुज्ञ जनता ह्या कम्युनल लोकांना कधीही सत्ता देऊ शकत नाही. त्यामुळे हे लोक फ्रॉड करून आलेले आहेत. त्यामुळे ह्या लोकांचं जे वक्तव्य आहे हे त्याच्यामुळेच होत आहे, कारण यांना माहिती आहे की जनता आमच्या किती विरोधामध्ये गेली तर आम्ही सत्तेमध्ये बसू, परंतु जरी तुम्ही संसदेमध्ये बहुमतामध्ये आहात पण समाजामध्ये आम्ही बहुमतेमध्ये आहोत हे लक्षात घ्या. भविष्यामध्ये रस्त्यावरती फिरू देणार नाही हे सुद्धा संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही सांगतो.
आज या ठिकाणी नवी मुंबई युवा संघर्ष समितीच्या वतीने दोन तीन दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शाह या मूर्ख माणसाने, मी त्याला मंत्री किंवा नेता नाही बोलणार, या अशा मूर्ख आणि हरामखोर माणसाने जे बाबासाहेबांबद्दलचे अपशब्द संसदेमध्ये, देशाचं एक सर्वोच्च ठिकाणा ठिकाणी जिथे संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक खासदार तिथे निवडून जातात आणि संविधानाची शपथ घेऊन तिथे ते मंत्रीपद भूषवतात, अशा या पवित्र ठिकाणी बाबासाहेबांचा अपमान त्या संसदेमध्ये केला. मी सर्वप्रथम समितीच्या वतीने त्या अमित शहाचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये परभणी या ठिकाणी संविधानाच्या प्रति संविधानाचा स्टॅच्यूचं जे विटंबन झालं, त्या विटंबनाच्या विटंबना करणाऱ्या त्या मानसिकतेचं देखील मी या समितीच्या वतीने जाहीर निषेध करतो. पोलिसांच्या कस्टडीत असलेले आमचे शहीद सूर्यवंशी यांना ज्या अमानुष पद्धतीने पोलिसांनी मारहाण केली आणि त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि आमच्या दे आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री संसदेमध्ये सॉरी लोकसभेमध्ये असं सांगतात की त्यांचा मृत्यू हा मारा पोलीस मारहाणीतून न होता त्यांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. तर या मूर्ख फडणवीसला मी सांगू सांगू इच्छितो की आपण सगळं सर्वात आधी कुठची स्टेटमेंट देण्याआधी त्याबद्दलची चौकशी तुम्ही करणं गरजेचं आहे. तुम्ही जातीवाद पसरवण्यासाठी आणि हुकुमशा हुकुमशाहीच्या माध्यमातून या देशामध्ये तुम्ही राज्य करता किंवा या महाराष्ट्रामध्ये ते राज्य करता, तर हा आंबेडकरी समाज तुम्हाला शांतपणे राज्य करू देणार नाही. जर तुम्ही बाबासाहेबांच्या विरोधात किंवा या संविधानाच्या विरोधात जर काही अपशब्द काढ काढाल तर तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही आणि अशा अशा घटना आंबेडकरी समाज कदापि सहन नाही करणार. आणि समितीच्या वतीने मी वार मी परत एकदा सांगतो की समिती या युवा युवा संघर्ष समिती नवी मुंबईमध्ये आम्ही या यासाठी स्थापन केली आहे की याच्या पुढे आंबेडकरी समाजाच्या आंबेडकरी समाजाच्या वरती किंवा संविधानाच्या वरती जे कोणी अपशब्द काढतील त्यांना आम्ही चोख पद्धतीने उत्तर देऊ आणि त्यांची जागा त्यांना दाखवून देऊ. धन्यवाद.
या ठिकाणी नवी मुंबई नवी मुंबई युवा संघर्ष समिती यांच्या वतीने परभणी येथे झालेला जो हत हत्याकांड आहे त्याच्या निषेधार्थ आणि या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी जे बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे, जो अपमान केलेला आहे, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही सर्वजण नवी मुंबईकर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करत आहोत. बघा, ज्या प्रकारे या देशाला बाबासाहेबांनी संविधान दिलं आणि या संविधानाच्या माध्यमातून आज सुद्धा हा देश एक संघ राहिलेला आहे. एकात्मतेने इथले देशातील लोक सर्व धर्म, जाती, पंथ, लिंग भेद न करता सर्व एकोप्याने नांदत आहेत. असं असताना कुठेतरी एक अशी स्टेटमेंट द्यायची आणि त्याच्यातून देशाचं लक्ष विचलित करायचं, बाबासाहेबांचा अपमान करायचा, आंबेडकर आंबेडकर म्हणून त्यांना एकेरी नावाने त्या ठिकाणी हिनवलं जातं, ही कुठेतरी एक मनुवादी विचारसरणी या त्यांच्या विचारातून दिसून येते. खरं तर ज्या प्रकारे परभणीमध्ये जो हिंसाचार झालेला आहे त्या हिंसाचाराला जबाबदार इथलं शासन आहे. ज्या प्रकारे संविधानाची विटंबना होते, संविधानाचं त्या ठिकाणी नासधूस केली जाते आणि त्या ठिकाणी त्या प्रत्येक जण संविधानाची विटंबना करणारा हा मातेफिरूच कसा असू शकतो, हा प्रश्न आम्हाला इथल्या नवी मुंबईकरांना पडतो. कारण प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी त्या समाजावर अन्याय होतो, ज्या ज्यावेळी संविधानाची विटंबना होते, त्यावेळी तुम्ही त्याला मातेफिरू म्हणून त्या ठिकाणी घोषित करता. अहो, जो मातेफिरू म्हणून त्याला तुम्ही हिनवता, त्याला हॉस्पिटलमध्ये त्याची तुम्ही निगराणी राखता आणि ज्या ठिकाणी जो संविधानाचं रक्षण करतो, भक्षक करणारा हॉस्पिटलमध्ये आणि रक्षण करणारा जेलमध्ये, जेलमध्ये टाकून त्याला तुम्ही कस्टडीमध्ये त्याची हत्या करता, अमानुषपणे त्याला मारहाण करता, ही कुठला कायदा आहे, कुठली न्याय, कुठला न्याय आहे हा? ज्या प्रकारे त्याची हत्या झालेली आहे, कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती त्याला मारहाण केलेली नाही. त्याचं जर तुम्ही शरीर बघाल, त्या शरीरावर जखमा आहेत, त्या जखमा कुठून आल्या?
त्या ठिकाणी पोलीस सांगतात त्याचा हार्ट अटॅक आहे. हार्ट अटॅक असाच येत नसतो. त्या ठिकाणी आम्ही सुद्धा आम्ही वकील झालेलो आहोत, आम्हाला सगळं कायद्याचं ज्ञान आहे. त्या ठिकाणी त्याला अमानुषपणे मारहाण झालेली आहे आणि त्या मारहाणीतून त्याचा मृत्यू झालेला आहे. शॉक ट्रीटमेंट त्याला मिळालेली आहे, त्या शॉकमधून त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि याला संपूर्णपणे या महाराष्ट्राचे गृहमंत्री जबाबदार आहेत, या महाराष्ट्राचं सरकार जबाबदार आहे. त्या संबंधित कुटुंबाला एक करोड रुपये त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी आणि त्यांच्या कुटुंबातील त्याला शासकीय नोकरीमध्ये सामावून घेण्याची आमची ही मागणी आहे. परंतु त्या ठिकाणी माननीय फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी दहा लाखाची त्यांना नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिलेले आहेत. हिवाळी अधिवेशनामध्ये हे निषेधार्ह आहे. त्यांचा जीव गेलेला आहे. एखाद्या समाजातील एका भीमसैनिकाचा तो या समाजासाठी बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावासाठी तो शहीद झालेला आहे. आणि असे असताना तुम्ही त्या ठिकाणी त्याला दहा लाखाची फक्त नुकसान भरपाई देता, ही लज्जास्पद आहे आणि या समाजासाठी आम्हाला लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही बुद्ध स्वीकारलाय म्हणून आम्ही या शांततेच्या मार्गाने आहोत. पण आम्ही जर रस्त्यावर आलो तर काय होतं याची प्रति प्रचिती संपूर्ण भारताला आहे, पूर्ण देशाला आहे आणि जगभरात सुद्धा आहे. त्यामुळे आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो. आमच्या या मागण्या आहेत. आपण पाहताय ज्या प्रकारे सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांच्या हत्याकांडामध्ये जे जे अधिकारी सामील आहेत, जे जे पोलीस सामील आहेत, त्यांच्या प्रत्येकावर कारवाई झाली पाहिजे. प्रत्येक त्या कुटुंबाला न्याय मिळाले पाहिजे आणि त्या ठिकाणी अमित शाह यांनी त्वरित आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. जर तुम्हाला आंबेडकर हे नाव एवढं खुपत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सरकारमध्ये राहण्याचा सुद्धा तुम्हाला कुठलाही अधिकार नाही. ज्या पदावर तुम्ही बसलेला आहात ते पद सुद्धा तुम्हाला संविधान देतं. त्या पदाची जी भूमिका तुम्ही निभावतात हे संविधानाच्या माध्यमातून तुम्ही भूमिका निभावतात. त्याच्यामुळे या ज्या मागे आपण बघताय आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्वरित या शासनाने मंजूर कराव्यात आणि कठोरात कठोर या सर्व आरोपींवर कायदेशीर कारवाई करून फाशी देण्यात यावी ही नम्र विनंती.
तर जसं की आज आपण बघत आहोत, या शासनामार्फत जसे वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान किंवा संविधानाची विटंबना होत आहे, तर ह्या विटंबनेला करत आहेत. तर मी एवढंच विचारू शकतो विचारू इच्छितो की अमित शहाला, ज्या पवित्र संविधानाची शपथ घेऊन तुम्ही मंत्रिपद घेता, तर तुम्हाला लज्जा वाटत नाही आहे का त्या शपथ घेताना? तर तुमचा तुम्ही राजीनामा लगेच त्वरित आम मागणी करत आहोत की तुम्ही तुमचा त्व त्वरित राजीनामा द्यावा. आणि मी या निषेधाला आमच्या राष्ट्रीय ढोर समाज संघटनेच्या वतीनेही पाठिंबा आहे आणि नवी मुंबई स्वराज्य पक्षाच्या वतीनेही पाठिंबा आहे आणि मी या सरकारचा निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
आंबेडकर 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 आंबेडकर, जेवढ्या वेळा आम्ही आंबेडकर बोलू तेवढ्या वेळा कमीच आहे. आंबेडकर आमचा श्वास आहे, आंबेडकर आमचा जीव आहे, आंबेडकर आमचा अभिमान आहे. तर जितक्या वेळा आम्ही बोलू तेवढ्या वेळा आम्हाला त्या संविधानाबद्दल आणि आंबेडकरांबद्दल तेवढाच अभिमान आहे.
ज्या पद्धतीने अमित शहा यांनी व बेताल वक्तव्य केलं, त्या प्रथम सर्वप्रथम त्या बेताल वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. इतक्या उच्च पदावर बसणाऱ्या त्या व्यक्तीला अनिंदनीय, अशोभनीय आहे आणि या अशोभनीय असणाऱ्या व्यक्तीला आम्ही साहेब म्हणू शकत नाही. त्यामुळे हा साहेब नावाच्या न शोभणारा व्यक्ती आहे, म्हणून सर्वप्रथम आम्ही त्याला जोडेमारो आंदोलन केलं. या ठिकाणी बसल्यानंतर आम्ही संघर्ष समिती स्थापन केली. त्याचा उद्देश हाच होता की ज्या पद्धतीने ज्यांनी व्यक्त वक्तव्य केलं तो वक्तव्य आम्हाला देशाला न शोभणारा आहे, कारण एवढ्या उच्च पदावरती बसणारा व्यक्ती अशा निंदनीय शब्दाचा उच्चार करू शकतो, एवढ्या घाणेरड्या पद्धतीने बोलू शकतो, तर त्याला आम्ही त्याला साहेब म्हणू शकत नाही. तो व्यक्ती हा आमच्या समोर एकदम एकदम घाणेरडा व्यक्ती आम्ही त्याला या ठिकाणी बोलू इच्छितो. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी या संघर्ष समितीमार्फत त्याला जाहीर निषेध करतो. दुसर दुसरी गोष्ट, आमचे शहीद सूर्यवंशी साहेब या परभणीमध्ये जे शहीद झालेत त्याच्यामध्ये संविधानाची जी विटंबना केली, या मनुवादी वृत्तीच्या माणसांनी ज्या पद्धतीने संविधानाची विटंबना करण्याची जे षडयंत्र चालू केले, ज्या पद्धतीने म्हटलं जाते की तो एक मनुवा मधु मनुवादीचा विचारांचा असताना सुद्धा त्याची मानसिकता नीट नव्हती, तो एक मनोरुग्ण आहे, अशा पद्धतीचे जे बैताल वक्तव्य तेही करत आहेत, तर याचाही मी जाहीर निषेध करतो. जो व्यक्ती संविधान सांभाळतो, जे व्यक्ती संविधानाला रक्षण करतो तो जेलमध्ये जातो आणि त्याला प्राणाची आहुती द्यावी लागते. आणि जो व्यक्ती संविधानाची विटंबना करतो त्याला व्ही I P treatment दिली जाते किंवा त्याला पोलिसांच्या तावडीतून छा चांगल्या पद्धतीने त्यांची संरक्षण केलं जातं. ह्याबद्दलही मी त्यांच्याबद्दल सांगू इच्छितो की ही निंदनीय गोष्ट आहे आणि ह्याचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत. तर या प्रथम आम्ही सा अजून एक सांगण्याची गोष्ट करतो की हे फक्त ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये झालेली जी संविधानाची विटंबना आहे तो एक छोटीशी झाकी होती. ज्या पद्धतीने विटंबना पुन्हा एकदा जर अशा पद्धतीने करत असाल तर या देशामध्ये नक्कीच एक मोठं कर्फ्यू लागण्यासारखं आंदोलन होऊ शकतं. तर या देशातल्या या राज्यकर्त्याला का या पोलिसांचे किंवा सरकारी नोकरी जे कामं करत त्यांचे मुर्दे बघायचे असतील तर या पद्धतीच्या लोकांना संरक्षण देणं बंद करावं असं आम्हाला वाटतं. आणि संघर्ष समितीच्या का आम्ही जे स्थापन केली आमच्या नवी मुंबईतून प्रत्येक ऐरोली असेल, दिघा असेल, या प्रत्येक ठिकाणावर आम्ही सगळे एकत्र संविधान वाचवावा या उद्देशाने जिथं आहोत आणि शांतते पद्धतीने आम्ही जो मार्ग अवलंबला आहे, आम्हाला उद्रेक करायला लावू नका. आम्ही जर उद्रेक केला तर नक्कीच कुणाला परवडण्यासारखं राहणार नाही. यासाठी पुन्हा एकदा मी अमित शहाचं आणि संविधानाचं विटंबना केली त्याचा निषेध करतो.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील अभिवादन करतो आणि शिक्षणाचे महामेरू महात्मा ज्योतिराव फुले, आई सावित्रीबाई यांना देखील या ठिकाणी अभिवादन करतो.
आज जी पूर्ण भारताची परिस्थिती झालेली आहे ती पाहता अक्षरशः म्हणजे किळसवाणं असं वातावरण झालेलं आहे. लोकशाही ही संपुष्टात आली नाही तर संपलेली आहे असं जरी आपण बोललो तरी त्याला दुजाभाव मिळणार नाही. एखादा माथेफिरू संविधानाचा अपमान करतो, त्याच्या निषेधार्थ एखाद्या ठिकाणी आंदोलन होतं आणि त्या आंदोलनामध्ये तुम्ही ज्यावेळेस आंदोलन करताना अटक करता आणि त्यांना अमानुष मारहाण करून त्यांना जीव जाईपर्यंत त्यांचा बळी घेतला जातो आणि त्याच्यानंतर देखील त्यांना तुम्ही योग्य तो न्याय देत नाहीत. आणि ह्याच्यावरती आवाज ज्यावेळेस संसदेमध्ये आमच्या फेवरमधले काही जे आमदार असतील, म्हणजे जे आंबेडकरी चळवळीतले असतील, ते ज्यावेळेस संसदे संसदेमध्ये आवाज उठवतात त्यावेळेस या देशाचा गृहमंत्री म्हणतो काय आंबेडकर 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 करताय. अरे हो, आमचा बाप आहे आंबेडकर, आम्ही आंबेडकर आंबेडकर करणार. तुझा बाप मोदी मोदी आहे ना, तू मोदी मोदी करतो तसं आम्ही आंबेडकर आंबेडकर करणार. आणि काय कोणाची रोखायची हिंमत असेल तर रोखून दाखवा. या ठिकाणी आमचे जे सूर्यवंशी कालकथित सूर्यवंशी साहेब यांना या ठिकाणी योग्य तो न्याय मिळावा आणि आमच्या ज्या इतर मागण्या या ठिकाणी नवी मुंबई युवा संघर्ष समितीने दिल्या आहेत त्याला आम्ही आमच्या अखिल भारतीय माळी महासंघ आणि विदर्भ माळी संस्था यांच्यातर्फे संपूर्ण माळी समाजाचा या ठिकाणी पाठिंबा असेल. आज या उपोषणाच्या वेळेस या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. तसेच या पुढे देखील कोणतीही वाटचाल जर करायची असेल, जर न्याय मिळत नसेल तर त्या प्रत्येक कार्यामध्ये आम्ही या नवी मुंबई युवा संघर्ष समितीसोबत तटस्थपणे उभे राहू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. जय भीम.
आज देशामध्ये जी संविधानाची विटंबना चालू आहे, आज देशाला ज्यांनी वाचवलं ते संविधान आहे. आज ज्या संविधानाचा जगभर त्याचा विचार केला जातो त्या संविधानाची विटंबना असेल आणि ती वारंवार घडत आहे. आज शहीद सूर्यवंशी सा सूर्यवंशी साहेब असतील, न्यायालयीन कोठडीत असताना त्यांचा त्यांना त्यांचा मृत्यू होतो. ह्या सगळ्या लाजीरवाणी गोष्टी आहेत. देशाचे संविधान धोक्यात आलेलं आहे, देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे. ह्यासाठी दुसरं काय सांगण्यासाठी काय उदाहरण नाही आहे. जिवंत उदाहरण आपल्या समोर आहेत. समोर झालेले इलेक्शन असेल, ह्या झालेल्या घटना असतील, वारंवार या घटना घडत असतील. आज देशातील एक उच्चस्तरीय मंत्रिपदावर जे आहेत ते बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वाक्य वापरतात, बाबासाहेब बाबासाहेब, हो बाबासाहेब हे गोरगरिबांसाठी सर्वसामान्यांसाठी देव आहेत आणि देव आहेत आणि ते राहणारच आहे. त्यासाठी सांगण्याची किंवा वाववाव करण्याची गरज नाहीये. आज तुम्ही बघत असाल की देशभरामध्ये या सगळ्या गोष्टींसाठी निषेध चाललेला आहे. नवी मुंबईमध्ये पण या नवी मुंबईच्या वतीने ऐरोली इथे आज ठिकाणी एक दिवशी लक्षणीय उपोषण आहे. आज मी या ठिकाणी ठामपणे सांगतो, स्वराज्य पक्ष नवी मुंबईतर्फे आमचा हा पूर्ण पाठिंबा आहे. संविधान वाचवण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी हे सगळ्यांचा संघर्ष आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांनी गोरगरिबांसाठी जे संविधान लिहिलं त्याची जगभर त्याची जास्ती आहे, जगभर त्याचा अभ्यास केला जातो. त्या संविधानाचे विटंबना असेल, बाबासाहेब साहेबांच्यासाठी उद्गारलेले शब्द असतील, यांचा मी आम्ही जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर शहीद सूर्यवंशी साहेब असतील, यांचा जी निर्घृण हत्या झाली, त्यांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झाला, याबद्दल सखोल चौकशी केली पाहिजे. संविधानासाठी ज्यांनी विटंबना केली इथून पुढे ही विटंबना होऊ नये ह्यासाठी राज्य सरकारने ह्याबद्दल ज्यांनी ह्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, याची चौकशी सखोल चौकशी झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा विटंबना होऊ नये. न्यायालयीन कोठडीमध्ये असताना एखाद्या गोरगरिबातील समाजातील प्रतिनिधी असेल किंवा त्यांना न्याय देण्याचं काम, त्यांच्या घरच्यांना न्याय देण्याचं काम ह्या सरकारने केलं पाहिजे. संविधान संविधान असेल तर गोरगरीब वाचेल, संविधान असेल तर देश वाचेल, संविधानाशिवाय देश चालणार नाही. आणि संविधान संपवण्याचा तर तुम्ही जर विचार करत असाल तर असं कधीही घडणार नाही. ही आज ठिणगी छोटी ठिणगी आहे, देशभर ही ठिणगी होण्यासाठी वेळ लागणार नाही. येणाऱ्या दिवस हे संविधान वाचवण्यासाठी एक मोठी क्रांती महाराष्ट्राला, देशाला एक मोठी क्रांतीची गरज आहे आणि त्याची ठिणगी आज पडलेली आहे. याचा मोठी क्रांती येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला दिसून येईल.